नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सामाजिक आर्थिक विकास संस्था केरवाडी, स्वप्नभूमी केरवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी येथे 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले. यामध्ये विविध क्षेत्रातील महिलांचा सत्कार करण्यात आला. तसेच सदरील कार्यक्रमास जवळपास 300 ते 400 महिला भगिनी उपस्थित होत्या. यावेळी पोस्ट ऑफिसद्वारे चालणाऱ्या विविध योजनेंचा माहिती, जिल्हा सहकारी संस्थातर्फे राबवण्यात येणाऱ्या योजना, कृषी खात्यातर्फे चालवल्या जाणाऱ्या योजना, महिला बाल विकास कल्याण मंडळातर्फे चालवल्या जाणाऱ्या योजना, बँकिंगमधील मार्गदर्शन, तसेच कृषी विभागावर काय काय फायदे आहेत, कृषी खात्यातर्फे चालवल्या जाणाऱ्या योजना आदी विषयावर महिलांना मार्गदर्शन करण्यात आले. एक व दोन मुलीवर कुटुंब नियोजन करणाऱ्या महिला भगिनींचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ मीराताई किशनराव जाधव, सरपंच केरवाडी, उद्घाटक सूर्यकांत कुलकर्णी, संस्थेचे कार्यकारी संचालक होते, तर प्रस्ताविक सौ गंगाताई माने यांनी मांडले. तसेच प्रमुख पाहुणे SD Sarkate sir, Shri Rathod sir, सौ अंजनाताई बिडगर, प्रकल्प अधिकारी गंगाखेड आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विष्णू जाधव सर यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गवळण शिंदे, गोपीनाथ शिंगारे, मंगल सेटे, मीरा बडवणे, मीरा शिंदे, धोंडीराम सारंग सर, संगीता पौळ, लता सारंग, राम लटपटे, प्रल्हाद पांचाळ आदींनी परिश्रम घेतले. उपस्थित सर्व मान्यवरांचे व महिला भगिनींचे आभार शोभा कुलकर्णी यांनी मानले. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा व दररोज नवनवीन ताज्या घडामोडी पहा. पाहूयात 8 मार्च महिला दिनाच्या कार्यक्रमाचे काही क्षणचित्रे.
म्हणजे असं काही असतं हे माहीतच नव्हतं. मी माझं तिसरी ते चौथीपर्यंत शिक्षण हे परभणीमध्ये माझ्या आजोळला झालं. मला ही संस्था किंवा माझं गाव हे माहितीच नव्हतं. लहानपणापासून जेव्हा जन्म झाला तेव्हा आईची परिस्थिती माहीतच नव्हती, कारण लहानपणापासून वडील आई शेतात मजूर करायची, लेकरांना, माझ्या बहीण भावांना जगवायची. भाऊन आईचे कष्ट खूप होते. काहीतरी करण्याची जिद्द होती, पण मार्ग कुठंच सापडत नव्हता. मार्ग दाखवण्याचं काम म्हणजे संस्थेद्वारे झालंय मी असं म्हणेन.
की शाळेमध्ये मीराताई यायच्या, वेगवेगळे कार्यक्रम राबवले जायचे, हॉल कॅम्पला आरोग्य, मुलींच्या आरोग्याविषयी बोललं जायचं. मग त्याविषयी आम्हाला आमच्याविषयी माहिती मिळायला निघाली. परभणी मध्ये असतानाही मी खूप काही गोष्टी शिकत होते, पण जे चांगल्या मुलांसाठी शिक्षण मिळतं ते माझ्यासाठी कधीच मिळालं नाही. पण ही जी मी आता जॉब करते ते माझ्या मार्फत ज्या पोस्टाच्या योजना आहेत ती त्या योजना ज्या घरामध्ये काही माहिती नाही त्या घरामध्ये सुद्धा मी जाऊन देते, याचा मला खूप म्हणजे आनंद वाटतंय की ह्या योजना सर मला सुद्धा माहित नव्हत्या. खरंच मला सुद्धा माहित नव्हत्या की सुकन्या योजना काय असते, लेक लाडकी काय असते, RD काय असते. मी माझ्या स्वतःच्या दोन मुलीच्या सुकन्या काढल्यात जेव्हा मी जॉईनिंग झाले तेव्हा. मला सुद्धा माहिती नव्हतं की सुकन्या योजना काय असते आणि RD काय असते. खरंच सांगते, मला माहिती नव्हतं. जेव्हा या डिपार्टमेंटशी जोडले गेले तेव्हा विविध योजना मला माहिती झाल्या. त्यांचा मी लाभ आमच्या गरीब कुटुंबातल्या गरिबांना देऊ शकते याचा आनंद आहे. आणि मी एक गरीब कुटुंबातील मुलगी इथपर्यंत येऊ शकते, माझे खूप मोठे स्वप्न आहेत आणि ते मला पूर्ण करण्यासाठी संस्था नेहमीच प्रयत्नशील आहे. मला म्हणतात की तू फक्त पुढे हो, कर, तुझ्या मागे आई वडील आणि माझा सपोर्ट आहे, असं मीराताई नेहमी सांगतात मला. आज मी एवढंच म्हणेल की इथपर्यंत येण्यासाठी मला मॅडमनी प्रोत्साहन दिला, सरांनी सांगितलं की इथे यायचंय. मला खूप छान वाटलं की प्रत्येक स्त्रीमध्ये ती ताकद आहे, ती करू शकते. प्रत्येक स्त्रीमध्ये ती ताकद आहे, ती ती करू शकते आणि ती करतेच. सावित्रीबाई फुले होत्या, त्यांना वाटलं नव्हतं की ते इतक्या जगात मोठ्या शिक्षिका होऊ शकतील. भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले आहेत. भारताची पहिली महिला पायलट आहेत. त्याच्या पायलट आहेत, काही महिला इंजिनियर आहेत, शिक्षक आहेत, ज्या नाही त्या पदावर आज महिला गेलेल्या आहेत. त्या कोणामुळे? तर फक्त सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांच्यामुळे. सावित्रीबाई फुले व्हायचं असेल तर प्रत्येक घरामध्ये ज्योतिबा फुले सारखा पुरुष असणं गरजेचं आहे, पण काही होत असणं गरजेचंच आहे, कारण महिलांना त्यामध्ये प्रोत्साहन मिळतं. आज या जमलेल्या प्रत्येक नारींना पुन्हा जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि जाताना एक छान कुसुमाग्रजांची कविता आहे, ती छान तुम्हाला म्हणून दाखवेल. ती कणा आहे. सर म्हणतात, ओळखलात का मला, पावसात आलं कोणी. सर म्हणतात, ओळखलात का मला, पावसात आलं कोणी, कपडे होते गर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर हसला, नंतर बसला, बोलला वरती पाहुनी, गंगा माई पाहुनी आली, गेली घरट्यात राहुनी. माहेरवाशीण पोरी सारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले, डोळ्यामध्ये आठवणीला पाणी मात्र ठेवले. कारभारणीला घेऊन सर चलतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, खिशाकडे हात जातात, हसत हसत उठला, सर पैसे नको मला, थोडा एकटेपणा.
कडून स्त्रियांचं एक दिवस कर्तृत्वाचं गुणगान गायलं जातं आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडून कामे करून जातात, करून घेतात.
मित्रांनो, या कर्तृत्ववान महिलांचं आयुष्य इतकं छोटं नाही. म्हणतात महिलांचं वय विचारू नये आणि पुरुषाची पगार विचारू नये. म्हणतात महिलांचं वय विचारू नये आणि पुरुषांची पगार विचारू नये. महिलांचं वय का विचारू नये असा तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल. कारण महिला ही आपल्यासाठी नाही तर आपल्या कुटुंबासाठी जगते. महिला ही आपल्यासाठी नाही तर आपल्या घरातील एका एका व्यक्तीसाठी जगते. महिला ही आपल्यासाठी नाही तर आपल्या मुलाबाळांसाठी जगते. मित्रांनो, अष्टपूजा म्हणून आपण देवीची पूजा करतो, पण आपण कधी याचा विचार केलाय का आपल्या घरातली देवी सुरक्षित आहे का? आपल्या घरातल्या देवीला अन्याय होतो का? मित्रांनो, सरकारांनी महिला सबलीकरणासाठी अनेक कार्यक्रम राबवले गेले. एकीकडे स्त्री मरून हत्या थांबावी म्हणून आणि दुसरीकडे त्या स्त्रीवर बलात्कार घडून येतो. स्त्री बाळापासून ते म्हाताऱ्यातल्या म्हातारीपर्यंत त्यांना स्त्री बलात्कारांना सामोरं जावं लागतं. आणि कोणीतरी म्हणतं महिला सुरक्षित आहेत, महिलांना अधिकार आहेत, महिलांना हक्क आहे. कदाचित असतील हो हक्क, पण ते कुठं? ते कायद्याने घराच्या बाहेर. घराच्या आत अजूनही काही जुन्या विचाराची माणसं आहेत, ते अजूनही महिलांना मोठ्या आवाजात बोलू देत नाहीत. मित्रांनो, एखादा कार्यक्रम असू द्या, एखाद्या कार्यक्रमाचे नियोजन असू द्या, एखादा समारंभ असू द्या, पण महिलांना पहिलं स्थान कधीच दिलं जात नाही. त्यांना काय वाटतं हे सुद्धा विचारलं जात नाही, त्यांचे विचार काय हे सुद्धा विचारले जात नाही. पण मला विचारा त्यांना काय वाटतं? त्यांना एवढंच वाटतं की मला तुमच्यासारखे अधिकार मिळायला हवे. त्यांना एवढंच वाटतं की मला तुमच्यासारखा माणूस म्हणून जगवायला हवा. त्यांना वाटत नाही की माझी पूजा करावी, दररोज माझी पूजा करावी. पण त्यांना एवढं तरी किमान एवढं वाटतं, किमान एकदा तरी माझ्या कर्तृत्वाचं गुणगान गायला हवं. मित्रांनो, किती खंताची बाब आहे. या 20व्या शतकात सरकार म्हणतो मी महिलांसाठी खूप उपक्रम राबवले, महिलांसाठी खूप मोहिमी काढल्यात, पण महिला या मोहिमेमध्ये कुठेतरी कमी पडतात. याचे कारण काय हे मला समजत नाही. याचे कारण आहे की अजूनही महिलांचा स्वाभिमान डगमगतोय, अजूनही महिलांचा स्वाभिमान डगमगतोय, अजूनही महिलांचा स्वाभिमान पूर्णपणे जागा झालेला नाही आणि समाज त्यांचा महिलांना स्वाभिमानाने जगू देत नाही. मित्रांनो, जोपर्यंत त्यांचे कर्तृत्व त्यांना सांगत नाही, जोपर्यंत त्या महिलांचे कर्तृत्व त्यांना सांगत नाही, नाही तू हे करू शकतेस, तू किती मोठी असू दे, भले किती उंच असू दे, तू याला सर करू शकतेस. मित्रांनो, सर करू शकतेस. आणि मला असे वाटते जोपर्यंत त्या महिलांचा स्वाभिमान जागा होत नाही तोपर्यंत त्यांना या समाजात सुरक्षित अधिकाराने हक्काने जगता येणार नाही. आता काय, आजकाल प्रत्येक मुलीचीच तक्रार झाली आहे, मुलं मला छेडतात, मुलं मला त्रास देतात. पण मला अशा मुलींना जास्त सांगावं वाटतं, जोपर्यंत तुमच्यातली काळीमा जागी होत नाही, जोपर्यंत तुमच्या दुर्गा जागी
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.